नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही निघालोय बाजारला.
नमस्कार.
बाजारला जायची लगबग चाललेली आहे आम्हाला.
हा,
आता यवतचा बाजार असतो शुक्रवारचा, तर सगळ्यांना का केशव आला पळतच लगेचच व्हिडिओ काढायचं म्हटलं की सगळेजण पळत आले लगेचच.
ए काय आणायचं खायला? अजून अजून काय आणायचं?
लाडू लाडू
भेळ, लाडू, पेढे, अजून काय आणायचं? हा. आणि बघा ही दिदाबाई बघा कशी कोपऱ्यात बसली आहे, काय करते काय माहिती. केशव काय करते रे दीदी? दिदूबाईने डोकंच खाली घेतलं.
कपडे काय
बरं चला आता निघायचंय, चला निघूयात मग आता. अरे हा चिऊ, राधे तुला काय आणायचं खालायचं?
दादा खायला काय आणायचं तुला?
पेढा
बरं
पटापटा सांग काय आणायचं.
पेढा आणि वेळ
पेढा आणि भेळ. अजून सांग
पेढा आणि भेळ बास की.
लाडू लाडू
पटापटा. लाडू अजून अजून काय?
गुढीशेव.
गुढी शेव अजून.
हा अजून काका बाजार आणते का?
आई
अगं बाजूला आणायचं का?
हा
ए अय, चला
चला. चिऊ तुला काय आणायचं बाळा?
चिव तुला काय आणायचं खायला?
हो काय शाळेतून आता आली पारोशी वाटतीये.
अ,
हा बोल, तुला काय आणायचं?
मला का पेढा आणायचा, लाडू आणायचा, भे भेळ नको मला, भेळ नाही आवडत.
मग अजून काय? फक्त पेढा आणि लाडू.
हा.
बर ठीक आहे. तुला राघू तुला
बेळ लाडू आणि पेढा.
पेढा. बर ठीक आहे.
अजून गुढीशेव.
तुला तुला ग दिदा, ए छान दिसते तू, इकडे बघ दीदी, लाज होती, इकडे बघ. ए ए दीदी का बघत नाही एवढं एवढं काय लाजते, इकडे बघ.
मला लाल गुडशी आवडती. कुठे चालला तुम्ही?
बाजारला.
हा बाजारला. आम्ही टू व्हीलर चाललोय, मोठी गाडी नाही न्यायची. पळ घरी. ए घरी जा केशव. आम्ही
मी येणार मी येणार मी येणार.
अरे बारकी गाडी चालवली,
नाही नाही मी
टंकीवर बसणार. तू घरी होणार आहे का? चल पटकन घरी हो.
बाकीची पप्पा मोठी काय
ए शूटिंग घे येताना.
अहो हे पोरं माग लागलेत.
हो, बघितलं का घरी?
तू काय आणलंय त्याच्यात? सँडल शिवायचे आहेत का? टाक या पिशवीत.
तुझ्याकडे दिली का माझ्याकडे नाही दिली?
पिशवीत तरी टाक की का.
जिंजा
जवळ डबल गाडी आली, डबल.
ओ माझं नशीब मी बघू शकले.
केशव तू मा घरी जाणार आहे का? छोटी गाडी चालवली आम्ही.
मोठी गाडीची चावी कुठे आहे?
ए मोठ्या गाडीची चावी जा घरी नाही पण.
मम्मी तू मागच्याच मला बाजारला होतो ना, आता मी येणार.
ए अरे घरी जा तुम्ही. अरे टू व्हीलर सांग बरं इथं कशी बसणार सगळी एवढी?
फोर व्हीलर नाही न्यायची केशव.
टंकीवर बसणार बसत असतात का?
ए टू व्हीलर वर नाही येत जाता. चल लवकर बस, गेट उघड.
जा घरी पळा.
नको ह्याच्या नादात माहिती ना काय होतं.
दोघं परत.
आता आम्ही बाजार करणार आहोत. आता इथं मंदिराजवळ गाडी लावलेली आहे आणि आता नुकताच पाऊस झालेला आहे. आता पावसामध्ये आपल्याला हळूहळू जायचं आहे आणि काय काय घेत आहे ते थोडंसं शूट
काय?
तिथं मी काय घेईन ना तिथं शूटिंग घ्या.
होणार आहे.
हा तिथंच का?
आठ दिवस काम करायचं आणि बाजारात येऊन सगळे पैसे घालवायचे, आपला हा पहिल्यापासून नियम आहे.
ए येताना घेऊ ना.
ते शाकू बघा ना आत्या,
तीस रुपयाला आहे मम्मी.
अयो
साठ रुपये एक पॅच वीस नाही होय.
आयला. हा एवढा असतोय साठ रुपये.
तीस रुपये देते ना.
नाही तीस रुपये बरोबर आहे.
कसं दिले देवाने बघा ना. आठ दिवस पावसा पाण्याचं काम करायचं, आठ दिवसाचा सगळा प पगार हाती जमा करायचा आणि एक तासात किंवा अर्ध्या तासात त्या पैशाची विल्हेवाट लावून यायची. येताना फक्त महागारी आपल्या पाकिटात दहा ते वीस रुपये राहतात. काय सांगावं, भाजीपाला एवढा महाग झालाय ना, काही घ्या तीस रुपये पावशेर, पन्नासचा अर्धा किलो भाजीपाला येतो, कोणतीही घ्या. बटाटे पण खूप महाग झालेत. कारली घेतली अर्धा किलो, पन्नासची अर्धा किलो कारली घेतली. सगळ्यांना जरा कारला आवडतंच, कुणाच्या घरात आवडत नाही, पण आमच्या घरात कारलं लय आवडतं, लय आवडीने खात्यात. एवढं महाग आहे भाजीपाला ना, किमती ऐकूनच चकित होतंय माणूस. आणि हजार रुपये गेले तरी पिशवीभर बाजार येत नाही, इतकं महाग आहे सगळं. गरिबांनी तर कसं जगायचं,
बीन्स आहे बीन्स ग. ते काय आहे ते? हा अरे बापरे एवढी मोठी काय.
टेन्शन येतं महिन्याच्या ह्या बा महिन्याच्या बाजाराला, आठवड्याच्या बाजाराला, कारण की भरपूर महाग आहे भाजीपाला. काय घ्यावा ते सुद्धा कळत नाही आणि पैसा जाऊन सुद्धा तेवढी त्या भाजीला चव येत नाहीये. आता म्हणजे नदीचं घाण पाणी वगैरे सोडलं जातं, जास्त औषधाची फवारणी केली जाते, त्याच्यामुळं आपण एवढे पैसे दिले तरी त्या भाजीला चव काय अशी येत नाहीये. आणि भाजीपाला काय घ्यावं हे सुद्धा कळत नाही आणि घेतला तरी त्याला चव नाही.
मिरची
मिरची घे ना बाळा. काय घ्यायचंय मला? फ्लावर बघा ना किती भरतोय. बस एक एक अर्धा देते ना पन्नासचा. थोडं यातलं कापून नाही तर द्या ना. नाही. पिशवी द्या ना. वांदा काय रे भैया? कांदा पन्नासचा दोन किलो.
चाळीसलाच दे.
नाही चाळीस. नाही दिदे, ते लक्ष्मी बसते.
ए, काय
मुलांना शापू मेथी भरपूर आवडती, चवळीची भाजीसुद्धा आवडती. चवळीची भाजी नव्हती इथं, शापू होती, तर शापू काय एवढी खास नव्हती, मला काय एवढी आवडली नाही, म्हणून मी इथं दुसरीकडे घेतलेली आहे मेथी ही शापू वगैरे इथं घेतली.
आता फायनली आमचा बाजार झालेला आहे. आता खूप उशीर झाला, त्यांना घरी यायला वेळ झाला, त्याच्यामुळे बाजार त्याला उशीर झाला. तर आता चला निघूया घरी. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.